तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपल्या. तर तुम्ही म्हणसाल डायरेक्ट हायवेला कसं काय तू गेला, तर आपण निघालेलो आहे आदमापूरला. काय बघू शकता बसून. तर आपण बसलो मग गाडीत, चला बघून निघालेलो आपण आदमापूरच्या दिशेनं. सात आठ जण होतं, आपल्याला टाकलं डायरेक्ट कॅबिनमध्ये. लास्ट लास्टला एकदम भारी बसून जाता येते बघा. मग काय त्याच्यानंतर लावली बघा भावाशीने गाणी. मग काय गाणी लावल्यावर दुरळाच हो. मग त्या गाणे नादात मग आलो बघा, बघतोय तर आबा बाबा बाबा काय गर्दी, लय अफाट गर्दी, डोसकं ही. मग काय नवीन गाड्या आल्या त्या बघू शकता. इथं दोन लावल्या तर ड्रायव्हर बसल्या तर गाड्यावर. तुम्हाला दावा म्हटलं पर गर्दीत काय दावायची ना, त्यात ही तीन चाकाचं डमडममध्ये तीनदा यायचो. कसं तर करून दावलं. बघू शकता बघा कशा गाड्या येते त्या. जेव्हा गाडी शोरूमधून येते ना ट्रक, तेव्हा अशी येते भावाच्यानो, बघून घ्या. तेवढ्यात आंधा भाऊ उतरून गेला, बघू शकता. बडी म्हणला कुठं तर आपण जागा बघूया गाडी लावाय, नाही तर काय तर करू. तरी बी म्हणला आपण काय सोडाय नाही, म्हणलं तुम्हाला एकदा जाऊच. मग काय तर ना अक्षय भाऊजी झाली एंट्री, बघू शकता. अक्षय भाऊ म्हणला चला जाऊ. मग काय मग मी म्हटलं हात बीत कर लागा भाऊ, आपण व्हिडिओ काढायचा. गाड्याने केला बघू शकता हात. मग परत ना काय जे बाळूमामा म्हणत आपण निघालो लेफ्ट राईट करत. गाड्या लावल्या बघू शकता, पार्किंग गावली. पार्किंगचं नियोजन एक नंबर केलं तर त्यामुळं काय टेन्शनच नाही. मग काय आपण आलो बघा मूर्ती जवळजवळ. तुम्हाला दावा म्हणलं अंधार होता त्यामुळं काय लई जरा पुढे गेल्यावर जरा क्लिअर दावा म्हणलं. बघू शकता आपण आलो मूर्तीच्या जवळ. तर हॉटेलच्या समोर असल्यामुळे मूर्ती काय एक नंबर दिसते राव. बघू शकता काय गर्दी आहे फोटो काढायला. तर काय बाळूमामापाशी मेन जाऊ देत नाही, त्यामुळे इथंच लोक फोटो काढतात हो. मग काय आलो बघू शकता आपण ब्रिज खाली. तर त्यांना म्हणलं नारळ बिरळ घे, कसं नियोजन आहे, तर घेऊ घेऊ म्हणला अंधा भाऊ लगेच. मग काय त्यानंतर घेतलं बघा नारळ समध्यानी आम्ही.
समोरच्या पायरीवर, डाव्या साईडच्या पायरीवर बसून घ्या खाली. कुणीही बाहेर जाण्याचा प्रयत्न करू नका.
मग काय बाळूमामा झाली आपली एंट्री, बघू शकता कशी गर्दी.
अरे झोपलेली का उतरणार झाल्यात?
मग काय मामाची मूर्ती दिसल्यावर जी आनंद झाला राव. बघू शकता कसे मूर्ती मामाची.
समोरच्या पायरीवर, डाव्या साईडच्या पायरीवर बसून घ्या खाली. कुणीही बाहेर जाण्याचा प्रयत्न करू नका. आहे त्या जाग्यावर खाली बसून घ्या.
चला, ढकलायचं आणि चलायचं आता. त्याशिवाय इलाज नाही. अरे ही झोपलेली का उतरणार झाल्यात? काय बघ की. अरे काय दर्शनाला येतात का झोप? जे जागा तणावा देऊन झोपल्यात बे.
मग काय त्याच्यानंतर झाली मामाची आरती सुरू, बघू शकता कशी. मग तुम्हाला दावा म्हटलं मी कसा उभारलो बघू शकता गर्दीत. तर तुम्हाला कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला जय बाळू, धन्यवाद.